नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय सध्या समोर येत आहे. राज्यसभेमध्ये रामजीलाल सुमन, जे की समाजवादी पार्टीचे राज्य राज्यसभा खासदार आहेत, त्यांनी सरकारला तीन मोठे प्रश्न विचारले आहेत. ते प्रश्न काय आहेत? तर सरकार संविधानाच्या प्रस्तावनेतील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द पुन्हा विचारधारणेत घेण्याच्या प्रक्रियेत आहेत का? दुसरा प्रश्न आहे, काही सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांकडून या संदर्भात वातावरण तयार केलं जात आहे का? आणि सरकारची या शब्दाच्या पुनर्विचाराबाबत काय भूमिका आहे? हे प्रश्न अशासाठी विचारण्यात आलेले आहेत की संविधानातून हे दोन शब्द काढण्याचा सरकार विचार करत आहे का? याचा अर्थ थेट थेट असाच होतो. आता यावर उत्तर देताना राज्यमंत्री काय म्हणाले ते पाहूया. यावर राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी उत्तर दिलं आहे की सरकारने संविधानाच्या प्रस्तावनेतील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द काढून टाकण्याची कोणतीही औपचारिक प्रक्रिया सुरू केलेली नाही. काही सार्वजनिक किंवा राजकीय वर्तुळांमध्ये या विषयावर चर्चा किंवा मतप्रदर्शन सुरू असले तरी सरकारने या शब्दांमागे बदल करण्याचा कोणताही ठोस निर्णय किंवा प्रस्ताव मांडलेला नाही. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने डॉक्टर बलराम सिंग व इतर विरुद्ध भारत संघ व इतर या प्रकरणातील एकोणीसशे शहात्तर मधील बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीला आव्हान देण्याच्या याचिका फेटाळल्या. न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की संसदेला प्रस्तावना दुरुस्त करण्याचा अधिकार आहे. समाजवाद हा भारतीय संदर्भातील एक कल्याणकारी राज्य दाखवतो आणि तो खाजगी क्षेत्राच्या वाढीला अडथळा ठरत नाही, तर धर्मनिरपेक्षता हा संविधानाच्या मूलभूत रचनेचा भाग आहे. तिसरा, काही सामाजिक संस्थांचे पदाधिकारी या संदर्भात मत मांडत असतील किंवा या शब्दांच्या पुनर्विचाराची मागणी करत असतील, त्यामुळे या विषयावर एक सार्वजनिक चर्चा किंवा वातावरण तयार होऊ शकतं. मात्र हे सरकारच्या अधिकृत भूमिकेचं प्रतिबंध नसतं. सरकारची अधिकृत भूमिका अशी आहे की सध्या समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द प्रस्तावनेतून काढण्याचा कोणताही विचार, योजना किंवा प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नाही. अशा प्रकारच्या घटना दुरुस्तीबाबत निर्णय घेताना व्यापक विचारनियम व सर्वसंमती आवश्यक आहे. सध्या मात्र सरकारने या संदर्भात कोणतीही औपचारिक कारवाई केलेली नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की प्रस्तावनेतील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या शब्दांबाबत कोणताही बदल करण्याची योजना नाही. सध्या सुरू असलेली चर्चा ही केवळ सामाजिक आणि राजकीय वर्तुळात घडत असून ती अधिकृत धोरण नाही. आता हे सगळं ठीक आहे, पण महत्त्वाचा मुद्दा काय यामध्ये ते बघण्यासारखं आहे आपल्याला. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लोकसभेत इतक्या महत्त्वाच्या प्रश्नांवर किंवा राज्यसभेत इतक्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली जात असताना अशा प्रकारचं वक्तव्य समोर येणं किंवा अशा प्रकारचे प्रश्न समोर येणं विरोधकांकडून हे कुठंतरी खटकण्यासारखं आहे. म्हणजे यामागे काहीतरी दडलेलं आहे असं अनेकांचं मत आहे. एक सामान्य माणसाला असा प्रश्न पडलेला आहे की त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न विनाकारण येण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे या गोष्टींवर भाजपकडून जरी स्पष्टीकरण देण्यात आलं असलं तरी यामागे नेमकं दडले काय असे प्रश्न संसदेत काय येतात हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. भाजप सरकार असे काही आखणी करत आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे की हे दोन शब्द धर्मनिरपेक्ष असे शब्द संविधानातून काढण्याच्या विचारात आहे का हे तपासणं महत्त्वाचं आहे. विरोधकांनी आणि सामान्य माणसाने देखील हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की कळवा.